नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण सर्व लोक प्रामाणिकपणे कर भरणारे करदाते आहोत. मग तो आपला वार्षिक आयकर असेल किंवा आपण ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षेत्रात राहतो त्यांनी आकारलेला मिळकत कर असेल, याचे प्रामाणिकपणे भरणं आपण करत असतो आणि त्याच्या बदल्यात आपल्याला अशी अपेक्षा असते की आपल्याला महानगरपालिकेच्या नगरपरिषद असेल, नगरपंचायत असेल, त्याच्या कार्यक्षेत्रात ज्या विविध सेवा सुविधा मिळायला हव्यात त्या व्यवस्थित मिळाव्यात, एवढीच माफक अपेक्षा असते. त्याच्यामध्ये घरातील नळाला व्यवस्थित एक वेळ का होईना स्वच्छ आणि शुद्ध पाणी यावं, घराची सांडपाणी वितरण व्यवस्था व्यवस्थित काम करावं, तिने कुठेही कधीही तुंबू नये, पावसाळी जलवाहिन्या चांगल्या असाव्यात, रस्त्यावर पाणी तुंबून नद्यांचं स्वरूप येऊ नये, रस्ते चांगले असावेत, खड्डे नसावेत, अनावश्यक अशास्त्रीय गतिरोधक नसावेत, रुग्णालयं चांगली असावीत, रुग्णालयातून रुग्णांना वेळच्या वेळी चांगली तत्पर सेवा, औषधं मिळावीत, ह्या सगळ्या माफक अपेक्षा असतात, परंतु त्या अपेक्षा पूर्ण होत नाही. भ्रष्टाचाराने सगळी व्यवस्था ही खिळखिळी केलेली असते. भ्रष्टाचार कॅन्सरप्रमाणे पसरलेला असतो आणि जनतेला प्रश्न पडतो की आपण दिलेल्या टॅक्सचं नेमकं होतं काय, आणि त्यामुळे जनतेला कोणी वाली नसतो, त्यामुळे जनता हतबल असते. आणि अनेक वेळा असं वाटतं की आपले लाखो कोट्यवधी रुपये करापोटी जमा होणारे हे आपले आपण ज्यांना नेमून दिलं आहे, म्हणजे आपले जे विश्वस्त आहेत, शासन प्रशासन, त्यांच्यामार्फत त्याचा नीट विनियोग होत नाही आणि आपला हा पैसा तुमचा आमचा सर्वसामान्यांचा कर रूपाने जमा होणारा याची वासलात लागते असं सर्वसामान्यांचं म्हणणं असतं. आता पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्राचा विचार केला तर पुणे महानगरपालिकेचं वार्षिक अंदाजपत्रक हे काही हजार कोटी रुपयांचं आहे. आता पुण्यात म्हणा किंवा राज्यात म्हणा अनेक नामांकित मोठमोठ्या महानगरपालिका आहेत. नागपूरचे असेल, अमरावतीचे असेल, छत्रपती संभाजीनगरचे असेल, कोल्हापूरचे असेल, त्याच्यानंतर नाशिकचे असेल, मुंबईच्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या ठाणे, नवी मुंबई, पनवेल, वसई विरार असेल, बृहन्मुंबई महानगरपालिका असेल, म्हणजे ज्याला BMC म्हणतो, अशा अनेक नामांकित मोठ्या मोठ्या महापालिका आहेत. या महापालिकेचं वार्षिक अंदाजपत्रक हे काही छोट्या राज्यांच्या आर्थिक अंदाजपत्रकापेक्षा सुद्धा मोठं आहे. परंतु माझा प्रश्न आहे की नागरिकांना ह्या सगळ्या सोयी सुविधा सवलती उपलब्ध होतात का? आणि मी पुणे महानगरपालिकेच्या अनुषंगाने एका मोठ्या प्रश्नाकडे तुम्हा सर्वांना घेऊन येणार आहे की Brihanmumbai municipal corporation of greater Mumbai म्हणजे BMC ज्याला आपण म्हणतो, बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन, त्या कॉर्पोरेशनची स्वतःची अशी वैद्यकीय महाविद्यालय आणि वैद्यकीय रुग्णालये आहेत. आणि ह्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या अनुषंगाने त्या संलग्न रुग्णालयाच्या अनुषंगाने चांगल्या सेवा सुविधा महानगरपालिका उपलब्ध करून देते. कारण त्यांचं ह्या वैद्यकीय सेवेचं बजेट म्हणजे औषधं असेल, त्याच्यानंतर इंजेक्शन, जे काय सेवा सुविधा लागतात, मग त्याच्यामध्ये बेडशीट असतील, कवर असतील, जंतुनाशक पावडरी, जंतुनाशक गोळ्या, जे काही लागतं वैद्यकीय क्षेत्रात त्या सगळ्याचं वार्षिक अंदाजपत्रक मोठं आहे. आणि त्यांची स्वतःची महाविद्यालय असल्यामुळे तिथं केंद्रीभूत पद्धतीने केंद्राचा कोटा, राज्याचा कोटा अशा पद्धतीने दरवर्षी विद्यार्थी येतात, आपली वैद्यकीय पदवी प्राप्त करतात, तिथे त्यांची इंटर्नशिप पूर्ण करतात 1.5 वर्ष, 2 वर्ष. त्याच्यानंतर पदव्युत्तर शिक्षणासाठी काही लोक प्रयत्न करतात आणि अशा पद्धतीने त्यांचा तो वैद्यकीय सेवेचा चक्र हे दरवर्षी व्यवस्थित चालत राहतं. आता मुंबई महानगरपालिकेची वैद्यकीय महाविद्यालय कुठली, तर सेठ गोवर्धनदास सुंदरदास वैद्यकीय महाविद्यालय, त्याच्यानंतर लोकमान्य टिळक वैद्यकीय महाविद्यालय, टोपीवाला नॅशनल वैद्यकीय महाविद्यालय, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय, त्याच्यानंतर ठाण्यामध्ये राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय. अशा पद्धतीने मुंबई महापालिका, ठाणे महापालिका यांनी त्यांची त्यांची वैद्यकीय महाविद्यालये उभी करून वैद्यकीय रुग्णालयांना डॉक्टरांच्या सेवेचा आधार दिलेला आहे. अशी वैद्यकीय महाविद्यालये आणि वैद्यकीय रुग्णालयांचा आधार पुण्यात नव्हता. वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय रुग्णालये होती, छोटे छोटे दवाखाने होते, डिस्पेन्सरी होत्या, परंतु आता मोठी मोठी रुग्णालये पुण्यात महानगरपालिकेने उभी केलीत. मग ते कमला नेहरू रुग्णालय असेल, मग ते मावळे दवाखाना असेल, किंवा मग ते डॉक्टर राजीव गांधी रुग्णालय येरवड्यातलं मोठं रुग्णालय असेल. पुण्यात अनेक मोठी मोठी महानगरपालिकेची रुग्णालय आहेत, परंतु स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय नव्हतं. त्याच्यासाठी पुणे महानगरपालिका 2020पासून 19पासून प्रयत्न करत होती आणि आता भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी वैद्यकीय महाविद्यालय हे PPP तत्वावर, म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर 2020पासून प्रयत्न केल्यानंतर त्याची वास्तू आता उभी राहत आहे. रुग्णालय म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय तर सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्या वैद्यकीय महाविद्यालयासाठी जो शिकवणारा वर्ग आहे, न शिकवणारा वर्ग म्हणजे इतर ज्या सेवा सुविधा असतात, क्लार्क असेल, शिपाई असेल, सुप्रिटेंडंट असेल, त्याच्यानंतर टायपिस्ट वगैरे लोकं असतील, वर्ग 2, वर्ग 3, वर्ग 4चे कर्मचारी, वर्ग अचे कर्मचारी, अ 1चे कर्मचारी, अशा सगळ्या कर्मचाऱ्यांची तिथं सेवा सुविधा उपलब्ध करून देणे, म्हणजे वैद्यकीय शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक असणारे प्राध्यापक असतील, प्रफाटक असतील, ह्या सगळ्यांची सोय तिथं करणं गरजेचं असतं. त्यांच्या सेवा नियुक्त्या, त्याच्यानंतर तिथं वैद्यकीय प्रवेश झाल्यानंतर त्या पहिल्या वर्षीचा वर्ग, दुसऱ्या वर्षीचा वर्ग, तिसऱ्या वर्षीचा वर्ग, प्रात्यक्षिकासाठी त्यांचे लॅबोरेटरी ज्याला आपण वैद्यकीय प्रयोगशाळा म्हणतो त्यांची सोय, त्याच्यानंतर कॅन्टीन, त्याच्यानंतर वसतिगृह, या सगळ्यांची सोय करण्याचं काम हे पुणे महानगरपालिकेच्या नायडू संसर्गजन्य रुग्णालयाच्या परिसरात महानगरपालिकेची जी जागा उपलब्ध आहे त्या परिसरात हे सगळं काम चालू आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांना त्यांचे लेक्चर्स प्रॅक्टिकल हे सध्या मंगळवार पेठेतील बाबुराव सनस कन्याशाळा आहे तिथे ते तात्पुरत्या स्वरूपात चालू आहे. आणि तिथेच शेजारी मंगळवार पेठेत कमला नेहरू जे रुग्णालय आहे तिथे त्यांचे प्रॅक्टिकल सेशन्स म्हणजे जे प्रात्यक्षिक जे वर्ग असतो तो तिथे सुरू आहे. आता पुणे महानगरपालिकेचं पण एक स्वप्न होतं की आपलं स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय असावं, जेणेकरून आपल्याला दरवर्षी किमान 100 पदवी प्राप्त केलेले म्हणजे वैद्यकीय पदवी प्राप्त केलेले MBBS doctor उपलब्ध होतील, जे पुणे महानगरपालिकेच्या रुग्णालयांना आपली सेवा देतील. म्हणजे बाहेरून आपल्याला डॉक्टर आणावे लागणार नाही, त्यांना मोठं मानधन द्यायची गरज पडणार नाही किंवा महानगरपालिकेच्या सेवेत असलेल्या डॉक्टरांना आधार म्हणून पूरक वैद्यकीय निष्णात अशी मनुष्यबळ सेवा उपलब्ध होईल. या हेतूने हा सगळा प्रपंच करण्यात आलेला आहे आणि त्याची चांगली फळं येत्या 1 ते 2 वर्षात दिसणार आहेत. तेव्हा अशी आपण अपेक्षा करूया की हे भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी वैद्यकीय महाविद्यालयातून उपलब्ध होणाऱ्या डॉक्टरांच्या या निष्णात तुकडी करून, निष्णात फळी करून पुणेकरांना चांगली वैद्यकीय सेवा, रुग्णांना चांगली वैद्यकीय सेवा, चांगली औषधे, चांगले उपचार, चांगल्या शस्त्रक्रिया उपलब्ध करून दिल्या जातील, केल्या जातील आणि रुग्णांच्या आजार असेल, समस्या असेल, वैद्यकीय समस्या असतील, स्त्रियांच्या असतील, लहान मुलांच्या असतील, वृद्धांच्या असतील, तरुणांच्या असतील, वैद्यकीय समुपदेशन असेल, वैद्यकीय मार्गदर्शन असतील, आरोग्याच्या समस्या, मानसिक समस्या, समुपदेशन ह्या सगळ्या गोष्टी तिथे उपलब्ध होतील आणि एक चांगलं वैद्यकीयदृष्ट्या संपन्न असं सामाजिक जीवन पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील नागरिकांना उपलब्ध होईल असं मला या निमित्ताने वाटतं. मला खरं तर हा व्हिडिओ त्या विद्यालयाच्या पार्श्वभूमीवर करायला आवडला असता, परंतु विविध गोष्टींची अडचण लक्षात घेता मी तिथं जाऊन हा व्हिडिओ करणं टाळलं. परंतु व्हिडिओचा विषय मला तुमच्यापुढे मांडणं आवश्यक वाटलं, कारण स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय असणारी एक महापालिका म्हणून पुणे महानगरपालिकेची ओळख आता ह्यापुढे घेतली जाईल आणि पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या विविध रुग्णालयांना आता पुणे महानगरपालिकेच्याच वैद्यकीय महाविद्यालयातून शिक्षण घेऊन प्रात्यक्षिक करून तयार झालेले चांगले डॉक्टर उपलब्ध होतील असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. तुमच्या मतमतांतराची मी वाट पाहतोय आणि आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. आपल्या ह्या चॅनलमध्ये असेच आपले सहप्रवासी जोडत राहा आणि ह्या चॅनलमध्ये संवादाची प्रक्रिया तुम्ही सुरुवात करा असं मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.